गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
विवाहितेच्या छळप्रकरणी सहाय्यक आयुक्तांवर गुन्हा, कुटुंबातील आठ जणांवर गुन्हा दाखल. विवाहितेचा छळ करून क्रूरपणाची वागणूक दिल्याप्रकरणी महे महानगरपालिकेचे एक सहाय्यक आयुक्तांसह त्यांच्या कुटुंबातील एकूण आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी प्रमिला स्वरूप खारगे, वय वर्ष तेहतीस, राहणार तारदाळ, सध्या भारतमाता सोसायटी इचलकरंजी यांनी फरियाद दिली आहे. याबाबतची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. या प्रकरणी पनवेल महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त तसेच गडहिंग्लज नगरपालिकेचे माजी मुख्याधिकारी स्वरूप माणिक खारगे, वय वर्ष पस्तीस, शैलजा माणिक खारगे, माणिक शंकर खारगे, उद्धव शंकर खारगे, सुजाता शंकर खारगे, विजय शंकर खारगे, जया विजय खारगे आणि अर्चना अंकुश बुचडे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. पोलिसातून मिळालेली माहिती अशी, फिर्यादी प्रमिला खारगे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार प्रमिला यांचा विवाह स्वरूप खारगे यांच्याशी दोन हजार पंधरामध्ये झाला आहे. दहा ऑगस्ट दोन हजार पंधरापासून अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत प्रमिला यांना सासरचे लोक मारहाण करून, शिवीगाळ करत, धमकी देऊन सतत जाच करत होते. तसेच सासरचे लोक छळ करून पैशाची मागणी करून अपमान करत होते. वारंवार क्रूरपणाची वागणूक देत असल्याने प्रमिला या सध्या माहेरी राहत आहेत. या प्रकरणी प्रमिला खारगे यांनी दिलेल्या फर्यादीनुसार आठ जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.